हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवाळ्यापासून खीर बनवणार आहे. त्यासाठी मी हे तयार रेडीमेड शेवाळ्या घेतले आहेत. आता हे आपल्याला कढईत तेल घालून किंवा तूप घालून गरम करून घ्यायचं आहे. मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि शेवाळ्या हे तेलात मी परतून चांगल्या घेतल्या आहेत, जेणेकरून शेवाळ्या आपल्या दुधात सोडले की गितूक काला असा होणार नाही, व्यवस्थित असं फळफळीत शेवाळ्या आपल्या बनतील. आणि त्यासाठी अर्धा लिटरसाठी मी अर्धा वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. साखर अर्धी वाटी घेतली आहे आणि खिरीसाठी हा मी मसाला घेतला आहे. यात खारीक आहे, बदाम आहे, काजू आहेत, त्याचे बारीक काप केलेले आहेत. हे आता आपल्याला दुधात घालून घ्यायचं आहे आणि शेवटला आपण यात साखर घालायची आहे. आणि आता हे शेवाळ्या जे मी परतून घेतले आहेत, ह्या अशा प्रकारे मी तेलात परतून घेतले आहेत. ह्या शेवाळ्या आता आपल्याला दुधात घालायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला दुधात घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक उकळी आली की मग आपण ह्यात साखर घालून घेऊ. फक्त दुधाची आपल्याला ही खीर बनवायची आहे. आता ह्यात आपल्याला साखर घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जादा करू शकता. मला जास्त गोड आवडत नाही म्हणून मी थोडी कमीच केली आहे त्यात साखर. चांगल्या फ्लेवरसाठी तुम्ही ह्यात वेलदोड्याची पूड किंवा जायफळीची पावडर देखील घालू शकता. तुम्हाला हवं ते तुम्ही ह्यात घालू शकता. खायला खूप छान आणि टेस्टी बनते. हे श्रावण सोमवारसाठी मी बनवलं आहे, उपवास सोडण्यासाठी. दर सोमवारी काहीतरी वेगळं असं केलं पाहिजे, त्यासाठी मी ही खीर बनवली आहे. आणि ही रेसिपी आवडली असली तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपली ही खीर बनवून तयार झाली आहे. कमी साहित्यात झटपट बनणारी आपली ही खीरीची रेसिपी आहे. हे पहा, असं बाउलमध्ये काढल्यावर ही खीर दिसत आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.